सराव संच 3.3 खालील संख्यांची घनमुळे काढा. उपप्रश्न 1, 8000. याचा आपल्याला 8000चं घनमूळ काढायचं आहे. तर आपल्याला 8000चे अवयव पाडावे लागतील. तर आपल्याला कशा पद्धतीनं अवयव पाडता येतील? 8000ला 8ने भाग जाईल का? तर जाईल. 8 गुणुले 8000ला जर आपण 8ने भागलो तर उत्तर आपल्याला काय मिळेल? 1000. आता 8 कुणाचा घन आहे? तर 8 आहे 2चा घन गुणुले 1000 कुणाचा घन आहे? तर तो आहे 10चा घन. आता बरोबर 2 गुणुले 10 कंसाचा तिसरा घात. घातांकाच्या कोणत्या नियमानुसार? तर एचा यम गुणुले बीचा यम बरोबर कंसात ए गुणुले बी कंसाचा यम घात या नियमानुसार आपण हे लिहिलं. तर आता बरोबर 2 गुणुले 10 20, 20चा घन. आपल्याला काय करायचं आहे? तर या 8000चं घनमूळ काढायचं आहे, म्हणून दोन्ही बाजूनी घनमूळ घेऊयात असं लिहायचं. दोन्ही बाजूंनी घनमूळ घेऊया. तर हे लिहिता येईल आपल्याला 8000 घनमुळात 8000 बरोबर 20चा घन आणि कंसाचा 1/3 घात. 3ला 3 कट होईल, म्हणजे आपल्याला 8000चं घनमूळ मिळेल 20. या पद्धतीनं आपल्याला उत्तर लिहिता येईल. पुढचा प्रश्न, आता आपल्याला 729चं घनमूळ काढायचं आहे, म्हणून आपण त्याच्या अवयव पाडू. 3ने भाग जाईल का 729ला? तर होय, 3ने भाग जाईल, म्हणून 3 गुणुले 3 दुने 6 चाले 1, 3 चौक 12 आणि 3 त्रिक 9. या पद्धतीनं आपण अवयव पाडले. पुन्हा याचे अवयव 3 गुणुले, परत 3ने भाग जाईल का? तर लक्षात घ्या, 2 अधिक 4 6 आणि 3 9. जर अंकांची बेरीज 3च्या पटीत आली तर 3ने निश्चितपणानं भाग जातो. 3 गुणुले 3 गुणुले 8, 8 त्रिक 24 आणि 3 1 3. पुन्हा 81ला 3ने भाग जाईल का? तर जाईल. म्हणून 3 गुणुले 3 गुणुले 3 गुणुले 27 येईल. 27 त्रिक 81. आपल्याला माहिती आहे 3 वेळा 3चा गुणाकार म्हणजे 3चा घन गुणुले 27 कुणाचा घन आहे तर तो आहे 3चा घन. म्हणून आपण लिहिलं 3 गुणुले 3 कंसाचा तिसरा घात. पूर्वी पाहिल्याप्रमाणे ए चा एम गुणुले बी चा एम बरोबर ए गुणुले बी कंसाचा एम. यानुसार आपण लिहायचं की 729 बरोबर 3 त्रिक 9, 9चा घन. आता दोन्ही बाजूने घनमूळ घेऊया असं लिहायचं. दोन्ही बाजूंनी घनमूळ घेऊया. आपल्याला 729चं घनमूळ काढायचं आहे म्हणून 729 घनमुळात 729 बरोबर 9चा घन आणि कंसाचा 1/3 घात. 3ला 3 हे कट होईल, बरोबर उत्तर येईल आपल्याला 9. म्हणजे 729चं घनमूळ मिळालं 9, हे आपल्याला उत्तर मिळेल. पुढचा प्रश्न आपण पाहूया. 343चं घनमूळ कसं काढायचं? तर 343चं घनमूळ काढण्यासाठी आपल्याला त्याचे अवयव पाडू. 2नी भाग जाईल का? नाही. 3ने नाही, 4ने नाही, 5ने पण नाही, 6ने नाही आणि 7ने भाग जाईल. 7 गुणुले 49 बरोबर 7 गुणुले 49 म्हणजे काय, 7 गुणुले 7. आता 7चा किती वेळा गुणाकार आहे, 3 वेळा, म्हणून 7चा घन 343 बरोबर 7चा घन. दोन्ही बाजूनी घनमूळ घेऊया, दोन्ही बाजूंनी घनमूळ घेऊया असं लिहायचं. घनमुळात 343 बरोबर 7चा घन आणि कंसाचा 1/3 घात, 3ला 3 कट होईल आणि आपल्याला उत्तर मिळेल 7, म्हणजे 343चं घनमूळ आहे 7. पुढं प्रश्न क्रमांक 4, ऋण 512चा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. तर आपल्याला 512चे अवयव पाडावे लागतील. आपल्याला 2ने भाग जाईल का, तर हो. आपण पहिल्यांदा धन 512चे अवयव पाडले. 4ने भाग जाईल का, तर थोडी मोठी संख्या घेऊया आपण. हो, तर 4ने भाग जाईल, कारण शेवटी 12ला 4ने भाग जातो, म्हणून 512ला पण 4ने भाग जाईल. तर आपण जर 4ने भागलं, 4 गुणुले 4 1 4, 1 राहिला, 11ला 4ने भागलं, 4 दुने 8, राहिले 3, 3 वर हा 2 घेतला, 4 8 32. या पद्धतीनं आपण लिहिलं. आता पुन्हा आपण 128ला 4ने भागलं, गुणुले 3 आणि 2, 32 येईल. 32 म्हणजे काय, तर 4 गुणुले 4 गुणुले 4 गुणुले पुन्हा आपण 4ने भागलं, 4 8 32. या पद्धतीनं आपण लिहिलं.
तर आता 3 वेळा 4 म्हणजे 4चा घन गुणुले 8 म्हणजे काय, तर तो आहे 2चा घन. आपल्याला घनमूळ काढायचा आहे. ऋण 512चं घनमूळ काढायचं आहे, म्हणून घनमुळात ऋण 512 बरोबर आता 4 गुणुले 2 8, ऋण 8 कंसाचा घन या पद्धतीने लिहायचं. दोन्ही बाजूनी जर आपण घनमुळ घेतली म्हणजे दोन्ही बाजूनी आपण ऋण 8 चा घन आणि कंसाचा या पद्धतीने आपल्याला हे कंस आपण खुडला. दोन्ही बाजूनी जर आपण घनमुळ घेतली हे 3ला 3 कट होईल आणि ऋण 512चं घनमूळ येईल, ऋण 8 हे ऋण 512चं घनमूळ येईल. आता आपण पुढचा प्रश्न अभ्यासूयात. ऋण 2744चा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. तर 4ने भाग जाईल का, तर 44ला 4ने भाग जातो, म्हणून आपण 4चा भाग देऊया प्रथम आणि धन 2744चा विचार केला. 4 गुणुले 7 सख 6 चौक 24 राहिले 3, 3 राहिल्यानंतर इथं 4 घेतले, 4 8 32, 2 राहिले आणि त्याच्यावरती पुन्हा हा 4 घेतला, 6 चौक 24, पुन्हा आपण 4ने भाग जाईल का आता, तर 4ने भाग जाणार नाही, आपण 2ने भाग घालवला, 2 गुणुले 3, 2ने जर भागलं 3 4 आणि 3 हा भागाकार आपल्याला मिळेल. आता 4 गुणुले 2 करूया 8, 4 गुणुले 2 8 गुणुले 343 कुणाचा घन आहे तर तो आहे 7चा घन आणि 8 घन कुणाचा आहे तर तो आहे 2चा घन गुणुले 7चा घन. आपल्याला 2744 याचं घनमूळ काढायचं आहे. आता आपण काय करूयात की दोन्ही बाजूनं प्रथमतः आधी आपण 2744 बरोबर 2 गुणुले 7 कंसाचा घन. आता दोन्ही बाजूनं आपण घनमूळ काढूयात, बरोबर बेसाती 14चा घन आणि त्याचं घनमूळ येईल 1/3, 3ला 3 कट होईल म्हणजे 3 2744चं घनमूळ बरोबर 14. पण आपल्याला ऋण संख्येचं घनमूळ काढायचं आहे म्हणून ऋण 2744चं घनमूळ बरोबर ऋण 14 हे आपल्याला उत्तर मिळेल. या पद्धतीनं आपल्याला उत्तर मिळणार आहे. पुढचा आपण प्रश्न अभ्यासूया. 32,768 आपल्याला घनमूळ काढायचं आहे. तर त्याच्या आधी आपण मूळ अवयव पाडूया. तर प्रथम आपण याला 4ने भाग जातोय का, तर 17 चौक 68, शेवटच्या 2 अंकाला जर 4ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 4ने भाग जातो, म्हणून 4 गुणुले 4 8 32, 4 1 4 राहिले 3, 4 9 36 आणि 4 दुने 8 हे आपल्याला मिळेल. पुन्हा 4ने भाग बसेल, 4 गुणुले 4 गुणुले 4 दुने 8. आता एकला 4ने भाग जात नाही म्हणून 0 घेतला. 19ला 4ने भाग घालवला, 4 चौक 16 राहिले 3, 4 8 32. पुन्हा आपण 4ने भाग दिला, 4 गुणुले 4 गुणुले 4 गुणुले 4 पंचे 20 आणि 4 1 4, 4 दुने 8. आपल्याला माहिती आहे 3दा 4चा गुणाकार म्हणजे 4चा घन गुणुले 512 कोणाचा घन आहे तर तो आहे 8चा घन. तर आपण 32,768 बरोबर 4 गुणुले 8 कंसाचा घन एचा यम गुणुले बीचा यम बरोबर ए गुणुले बी कंसाचा यम या पद्धतीनं हे लिहिलं. आता 32,768 बरोबर 4 8 4 8 32 कंसाचा तिसरा घात, दोन्ही बाजूने आपण घनमूळ घेऊया, बरोबर 32चं घनमूळ घेतलं तर ते 32 मिळेल आपल्याला. हे आपल्याला फायनल उत्तर मिळेल. पुढचा प्रश्न आपण बघूयात. घनमूळ काढा. घनमुळात 27/125. तर आपल्याला माहिती आहे घनमुळात 27 कुणाचा घन आहे तर तो 3चा घन आहे, छेद 125 कुणाचा घन आहे तर तो 5चा घन आहे. आता आपण घनमुळात 3चा घन छेद घनमुळात 5चा घन या पद्धतीनं लिहिलं. आपल्याला माहिती आहे एचं घनमूळ आणि कंसाचा एचा घन आणि त्याचं घनमूळ जर आपल्याला काढायचं असेल तर ते ए येतं. या नियमानुसार कसं आलं असतं आपलं हे एचा घन आणि त्याचं घनमूळ म्हणजे 1/3, 3ला 3 कट झाले असते आणि आपल्याला हे उत्तर ए मिळालं असतं. आपण हे या पद्धतीनं लिहू शकतो. कोणत्या नियमानुसार तर ए छेद बी चं घनमूळ बरोबर एचं घनमूळ छेद बीचं घनमूळ या पद्धतीनं आपल्याला ते लिहिता येतं. आता ह्याचं काय येईल तर 3चा घन कंसाचा 1/3 आणि 5चा घन कंसाचा 1/3, हे 3ला 3 कट होईल म्हणजे 3 छेद हे 3ला 3 कट होईल 5, हे आपल्याला उत्तर मिळेल. आपल्याला लिहिता येईल की 27 छेद 125चं घनमूळ बरोबर 3/5 या पद्धतीनं आपल्याला उत्तर लिहिता येईल. पुढचं आपण उदाहरण पाहूया. 16 छेद 64चं घनमूळ किती? तर आपण काय करूयात, पहिल्यांदा घनमुळाचं चिन्ह हे 16 म्हणजे 16चं तर आपल्याला घनमूळ काढता माहीत नाही, 54चं पण घनमूळ माहीत नाही. 16चा अवयव पाडूया, 2 गुणुले 8, 54चे अवयव 2 गुणुले 27, 2ला 2 कट होईल. हे काय करावं लागेल पुढं आपल्याला, बरोबर घनमुळात 8 छेद 27. आता 8चं घनमूळ छेद 27चं घनमूळ, आपल्याला माहिती आहे 8चं घनमूळ असतं 2, 27चं घनमूळ आहे 3. उत्तर कसं लिहिता येईल आपल्याला, म्हणून घनमुळात 16 छेद 54 बरोबर 2/3 हे आपल्याला उत्तर लिहिता येईल. शेवटचा प्रश्न, जर 729चं घनमूळ 9 आहे तर घनमुळात 0.000729 बरोबर किती? काय दिलेलं आहे आपल्याला, घनमुळात 729 बरोबर 9. तर आपल्याला शोधायला सांगितलेलं आहे घनमुळात 0.000729. 729चा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. तर पहा, आपल्याला माहिती आहे 729चं घनमूळ 9 आहे, म्हणून आपण याचं उत्तर 9 लिहिलं. फक्त आता पॉईंट कुठं द्यायचा ते महत्त्वाचं आहे. इथं पॉईंट नंतर न किती अंक आहेत ते मोजा. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 भागिले घनमूळ काढतो आहेत म्हणून 3ने भागा. 3 1 3, 3 दुने 6, म्हणजे आपला भागाकार इन 2. ह्या 9च्या डावीकडं 2 घरं सोडून पॉईंट द्या. 9 1 झाला, त्याच्या पुढं आपण एक 0 दिला आणि परत पॉईंट दिला, म्हणजे 0.09. आपल्याला उत्तर लिहिता येईल घनमुळात 0.000729 बरोबर 0.09 हे आपलं उत्तर असेल. या पद्धतीनं हा आपण स्वाध्याय अभ्यासला.